भारतात पंतप्रधान बनण्यासाठी पाच प्रमुख दावेदार. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, सध्या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनची लगबग सर्वत्र सुरू आहे. इतकेच नव्हे तर सात टप्प्यामध्ये होणाऱ्या या इलेक्शनच्या तारखा देखील जाहीर करण्यात आलेल्या आहेत. Narendra Modi यांच्या व्यतिरिक्त पंतप्रधान बनण्यासाठी पाच प्रमुख दावेदार कोण आहेत यांच्याबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, डॉक्टर हेमंता बिश्व शर्मा. भारतात पंतप्रधान पदासाठी प्रमुख दावेदार म्हणून डॉक्टर हेमंता बिश्व शर्मा यांच्याकडे पाहिले जाते, जे आसाम या राज्याचे पंधरावे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. पेशाने वकील असलेले शर्मा एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार एक दरम्यान गुवाहाटी उच्च न्यायालयामध्ये वकील होते. भारतात त्यांची ही लोकप्रियता खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर यांना ईशान्य भारताचे Amit Shah म्हणूनही ओळखले जाते. नंबर चार, Amit Shah. आपल्या बेधडक निर्णयासाठी ओळखले जाणारे भारताचे गृहमंत्री आणि भारताचे पहिले सहकार मंत्री Amit Shah हे देखील दोन हजार चोवीसमध्ये भारतात पंतप्रधान पदाचे प्रमुख दावेदार आहेत. भाजप सरकारला केंद्रात दुसऱ्यांदा बहुमत मिळवून देण्यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे. भारतीय राजकारणातील एक हुशार व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. म्हणूनच Narendra Modi नंतर ते पंतप्रधान बनू शकतील. नंबर तीन, Rahul Gandhi. दोन हजार चोवीसमध्ये Rahul Gandhi हे देखील भारतात पंतप्रधान पदाचे प्रमुख दावेदार आहेत. देशातील सर्वात मोठ्या राजकीय घरात जन्मलेले माजी पंतप्रधान राजीव गांधी आणि काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांचे ते पुत्र आहेत. काँग्रेस पक्षाचे Rahul Gandhi ज्यांनी भारत जोडो यात्रा दरम्यान कित्येक लोकांची मने जिंकली आहेत. जर सत्ता परिवर्तन झाले तर Rahul Gandhi हे देखील पंतप्रधान बनू शकतात. नंबर दोन, Nitin Gadkari. महाराष्ट्रातील एक लोकप्रिय राजकारणी व भारत सरकारमधील रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री म्हणून कार्यरत असणारे नितीनजी गडकरी हे देखील दोन हजार चोवीसमध्ये पंतप्रधान पदाचे प्रमुख दावेदार आहेत. आजपर्यंत भारतीय राजकारणात फक्त जनतेच्या हितासाठी काम करणारा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. दोन हजार नऊ ते दोन हजार तेरा पर्यंत भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिले आहे. Nitin Gadkari यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राबरोबर संपूर्ण भारतात अनेक रस्ते, महामार्ग आणि उड्डाणपुलाचे काम झाले आहे. सध्या लोकसभेमध्ये नागपूर मतदारसंघाचे ते प्रतिनिधित्व करतात. नंबर एक, योगी आदित्यनाथ. रोखठोक निर्णय क्षमता असलेले भारतीय जनता पक्षाचे योगी आदित्यनाथ हे देखील दोन हजार चोवीसमध्ये पंतप्रधान पदाचे प्रमुख दावेदार आहेत. लोकसंख्येनुसार भारतातील सर्वात मोठे उत्तर प्रदेश या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ते सध्या काम पाहत आहेत. उत्तर प्रदेशचे सर्वाधिक काळ सेवा बजावणारे नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते, जे सध्या सहा वर्षाहून अधिक काळ सेवा करत आहेत. योगी आदित्यनाथ देखील Narendra Modi यांच्यानंतर पंतप्रधान पदाचे प्रमुख दावेदार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, दोन हजार चोवीसमध्ये भारताचा पंतप्रधान कोण असेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.